माझे बाबा 25 वर्ष झाले सरपंच आहेत. हां, माझ्याकडे 40 एकर वावर आहे. त्याच्यामध्ये 40 एकर वावरामध्ये आम्ही सोयाबीन, मका, पराटी, तूर, हरभरा, गहू, भुईमूग, ऊस असे पिकं घेत असतो. आमच्या वावरात कोंबड्या आहेत, बकऱ्या आहेत, दोन म्हशी आहेत, म्हशीला रेडकू झालं. हां, शेळ्या आहेत, बैल आहेत चार, दोन गडी आहेत, तीन कुत्रे आहेत. हां, माझं गणेश जरी नाव असलं तरी तू मला गणू किंवा गण्याही म्हणू शकतेस. हां. किती बोलतो रे तू, किती बडबड करतोस. प्रीती, ऐक ना, आपला गणा आहे ना गणेश, हां, ह्याला मी भाऊ म्हणते, पण गणेश फार छान कविता करतो, प्रेम कविता तर अतिशय सुंदर करतो. हां, तू काय तुझं नाव पलीकडला तो बंटी, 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 तुला काय आवडते? मला शेंगुळे आवडतात. शेंगुळे, धपाटे, धिरडे, वंड हे आवडतात मला. अरे बाबा, खायचं नाही विचारायली मी. नाही नाही, खायचं नाही. तुला खेळ कोणता आवडतो, त्याच्यानंतर तुला अभ्यास करायला आवडते का, असं विचारायले मी. हा, खेळ का? आपल्याला धप्पा गोटी आवडते, त्याच्यानंतर कबड्डी आवडते, क्रिकेट आवडते. क्रिकेट आपला फेवरेट खेळ आहे. हां प्रीती, याचा क्रिकेट फेवरेट खेळ आहे. क्रिकेट खेळता खेळता बॉल तर बॅटनं सोडून दे मारायचं, पण दोन चार खेप डोक्यात बॅट पाडून घेतली यानं. गणेश, तुला काय आवडते? मला कविता करायला आवडते, अभ्यास करायला आवडते. नाही, खरंच आवडते. पोहायला आवडते, ट्रॅक्टर चालवायला आवडते, बुलेट चालवायला आवडते. हां. बरं बरं, वा वा वा, छान छान छान. हां ऋतू, तुला काय आवडते? मला निबंध लिहायला आवडते, पत्रलेखन आवडते, अभ्यास आवडते, घरकाम करायला आवडते, स्वयंपाक करायला आवडते. हां, छान छान छान. आणि तो पलीकडला काय त्याचं नाव ते भिंगुटी, भिंगुड्या नाही, भिंगुड्या ना? भिंगुड्या नाही माझं नाव, माझं नाव झिंगुड्या आहे, झिंगुड्या. हां हां, तेच ते झिंगुड्या. तुला काय आवडते? मला घोड्यावर बसायला आवडते. <laughs> अरे, घोड्याच्या अंगावर माशी बसली तसा बसता दिसणार पण नाहीस तू. मला घोड्याला वर बसायला आवडते. घोड्याच्या शेपटाला जरी लोंबकळला तर घोड्याला मेळ लागणार नाही, माशी आहे का तू आहेस ते. काही सांगायचं आपलं. गण्या, त्याच घोड्याच्या शेपटाला बांधून तू ट्रॅक्टर वढत नेईल बरं का, माझ्या बापाला सांगून. हां, शहाणपणा कर जाऊ नको जास्त तू. पचर पचर तुला तुझ्या मधात बोललो का मी? माझ्या मधात कशाला बोलायला लागला तू? अरे गणा, अरे झिंगुड्या, भांडू नका रे. हा माझा पहिलाच दिवस आहे आणि मी फक्त इंट्रोडक्शन करून गेली, कोणाचं काय नाव आहे, कोणाला काय आवडते. हां प्रीती, तू सगळ्याचं विचारून घेतलं, आता तुला काय आवडते सांग बरं. मला अभ्यास करायला आवडते, त्याच्यानंतर मला पण तुटक्या मुटक्या भाषेत कविता करायला आवडते. अरे वा, जमलं ना मग जोड. मी कवी, तू कवयित्री, तू कवयित्री, मी कवी, तुई कविता माई चारोळी, तुई चारोळी माई कविता.
गणा, तुला कविता आवडते रे, करायला आवडते ना? मग एखादी कविता सांग बरं.
हो रे गणा, एक कविता होऊ दे. हां, प्रेम कविता होऊ दे.
मी म्हणू का? मलाही कविता करायला आवडते.
राहू दे, राहू दे, तू राहू दे, तू राहू दे, तू मग म्हण.
गणेश, एक म्हण कविता, एक चांगली कविता म्हण बरं.
हां, ऐका, म्हणतो हा कविता, प्रेम कविता म्हणतो. माझ्या कवितेचं नाव आहे दरवर्षी. तुलाही आठवत असेल ना पहिल्या पावसात भिजलेलं, तुलाही आठवत असेल ना पहिल्या पावसात भिजलेलं, शहारलेलं अंग तुझं, हसू मात्र लाजलेलं. वाऱ्यावरती भुरभुरणारे कुरळे कुरळे केस तुझे, वाऱ्यावरती भुरभुरणारे कुरळे कुरळे केस तुझे, अजूनही हल्ली कित्येकदा होतात मला भास तुझे. तू निघून गेल्यावर माझा पाऊस रुसला होता, तू निघून गेल्यावर माझा पाऊस रुसला होता, तू अन मी असतानाच तो मन भरून हसला होता. दरवर्षी पहिला पाऊस तुझी आठवण घेऊन येतो, दरवर्षी पहिला पाऊस तुझी आठवण घेऊन येतो. त्या रात्री रात्रभर मग त्रास काळजाला होतो. मी मलाच विसरून मग पाऊसमय होऊन जातो, मी मलाच विसरून मग पाऊसमय होऊन जातो. दुसऱ्या दिवशी पुन्हा पाऊस तुझी आठवण घेऊन येतो, दुसऱ्या दिवशी पुन्हा पाऊस तुझी आठवण घेऊन येतो.
वा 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 वा, खूप छान, खूप छान. तू कधी प्रेमात पडला होता का?
कधी म्हणजे काय विचारतेस? आतापर्यंत 10-20 खेप प्रेमात पडले ते, त्याच्या काळजाचा फार भुगा झाला. नाही, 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 मी कधीच याच्या अगोदर कधीच प्रेमात पडलो नाही. नाही, नाही, ते मी काल्पनिक असतात त्या कविता माझ्या. गण्या, याच्या अगोदर म्हणजे? तू बाहेर चाल, शाळा सुटू दे, मग तुला सांगतो याच्या अगोदर 10-20 खेप प्रेमात पडला. नाही, तू बाहेर चाल फक्त.
प्रीती, आता तुझी कविता होऊ दे एक. नाही, माझी कविता प्रेमावर वगैरे नसते, माझी कविता शेती मातीवर असते. हां, शेतकरी माझ्या कवितेचा मूळ गाभा असतो. नाही, माझी कविता शेतीवर असते.
अरे वा वा वा, माझ्याही काही कविता शेतीवर येतात. प्रीती, म्हण ना, म्हण ना, म्हण ना, म्हण ना बाई, कविता शेतीवरची म्हण ना. गण्या, लय 50 वर्षाची ओळख असल्यासारखं करू नको. म्हण ना, म्हण ना, म्हण ना, म्हण ना. आता कानाखाली म्हणाल का नाही ती? जरा जरा माणसाने जरासं आपली पायरी, आपली लायकी ओळखून जरा बोला. पहिला दिवस आहे, अजून घंटा नाही झाला. म्हणना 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 काय?
बरं बरं, म्हणते म्हणते. हां, ऐका. दगा दिला वातीने माझ्या कवितेचं नाव आहे. ये रे ये रे पावसा, गाणं कुणाच्या ओठी नाही, लिंबोणीच्या झाडामागून चांदोबाची मिठी नाही.
ये रे ये रे पावसा, गाणं कुणाच्या ओठी नाही, लिंबोणीच्या झाडामागून चांदोबाची मिठी नाही. जिव्हाळा गेला हरपून सारा, काळजाची ओल गेली. जिव्हाळा गेला हरपून सारा, काळजाची ओल गेली. मायेची ममतेची नदी जरा खोल गेली. रेंज आहे, कव्हरेज आहे मोबाईलला, माणसाला नाही. रेंज आहे, कव्हरेज आहे मोबाईलला, माणसाला नाही. पाखराचा किलबिलाट आहे, पण दाणेच कणसाला नाही. दृष्ट लागते आजही बाळाला, पण उतरवण्या माईचा पदर नाही. दृष्ट लागते आजही बाळाला, पण उतरवण्या माईचा पदर नाही. काच फुटलेल्या चष्म्याची लेकरालाच कदर नाही. पारावर बसून बाप करतो गप्पा म्हाताऱ्या मित्राच्या साथीने. पारावर बसून बाप करतो गप्पा म्हाताऱ्या मित्राच्या साथीने. रात्र गेली अंधारात, दगा दिला वातीने. रात्र गेली अंधारात, दगा दिला वातीने.
खूपच सुंदर, खूपच सुंदर, खूप छान, अप्रतिम कविता. माझ्याकडे शब्दच नाही ती कवितेचं म्हणजे स्तुती करायला. राहू दे, राहू दे, शब्द नाही तर मग स्तुती करू नको, एवढं काय अर्जंट नाही.
मी पण कविता करतो म्हणलं. हां, मी पण कविता करतो. अरे भिंगुट्या, म्हण बरं तुझी कविता. माझं नाव भिंगुट्या नाही म्हणलं, झिंगुट्या आहे, झिंगुट्या. अरे हो, सॉरी सॉरी. हां झिंगुट्या, म्हण बरं कविता. माझं एक गाणं आहे, ती आली नवीन शाळेत, ती आली नवीन शाळेत, ती आली नवीन शाळेत. गोरीपान ती पिवळे पिवळे केस, गोरीपान ती पिवळे पिवळे केस, तिच्याकडे पाहून हिरुणीवाणी दिस, तिच्याकडे पाहून हिरुणीवाणी दिस.
वा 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 वा, खूप छान कविता होती, खूप छान कविता होती.
झाली नाही कविता अजून, एकच कडवं झालं. हां. गोरे गोरे गाल तिचे, गोरे गोरे गाल, लंबे लंबे बाल तिचे, लंबे लंबे बाल. तिचा बाप डॉक्टर, तिचा बाप डॉक्टर, ती मोठी ॲक्टर, ती मोठी ॲक्टर. ती करते कविता, ती करते कविता, ती करते कविता, ती करते कविता.
वा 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 वा, खूपच छान कविता, खूपच छान कविता.
झाली नाही अजून, राहिली म्हणलं. भारदस्त बांधा तिचा गोरा गोरा खांदा, भारदस्त बांधा तिचा गोरा गोरा खांदा. तांबडा तांबडा ड्रेस तिच्या अंगावर आहे, तांबडा तांबडा ड्रेस तिच्या अंगावर आहे. लवून लवून गण्या तिच्याकडं पाहे, लवून लवून गण्या तिच्याकडं पाहे. नवी नवी शाळेत आली ती आमच्या, नवी नवी शाळेत आली ती आमच्या. बापाचं काय जातंय तुमच्या, बापाचं काय जातंय तुमच्या. लय लय हुशार, लय लय गोड, लय लय हुशार, लय लय गोड. कडू कडू आंबट जशी संत्र्याची फोड, कडू कडू आंबट जशी संत्र्याची फोड.
गण्याजवळ बसलो होतो, उठून मले लावलं. गण्याजवळ बसलो होतो, उठून मले लावलं. वस्कन मायावर तर कुत्रं गण्या धावलं. वस्कन मायावर तर कुत्रं गण्या धावलं. तिच्याजवळ बसला गण्या मुटकून जाऊन. तिच्याजवळ बसला गण्या मुटकून जाऊन. तोंडातून लाळ गण्याच्या तिच्याकडे पाहून. तोंडातून लाळ गण्याच्या तिच्याकडे पाहून.
शाळा सुटू दे ती करतो चेंदा मेंदा. शाळा सुटू दे तो करतो चेंदा मेंदा. चालायचा खायचा होईल, चालायचा खायचा होईल तो हवांदा.
अरे वा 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 भिंगुट्या, नाही आपल्या झिंगुट्या, खूपच छान कविता केली तू, खूपच छान कविता केली.